હરે હરે

oh é, é, é. <laughs>

ही सर्व व्यवस्था या ठिकाणी रोज करण्यात येत असते या ठिकाणी स्वयंसेवक आत असताना सर्व आज मंडोगन फराटा येथे ही बाळूमामाची जी पालखी आहे ही पालखी आज या ठिकाणी मुक्कामी तीन दिवसाचा सा उपक्रम कार्यक्रम हा सुरू आहे या ठिकाणी भक्तगण हे येत आहे អ <hBu> ឺអឺហេ <tab deutlich vocabulary> <tab> <tabaz sundanLike>